नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोंदी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझं यूट्यूब चॅनल एक कोकणी मुलगा याच्यावर. आज आम्ही आलो होतो रत्नागिरीत, आमच्या गाडीच्या सर्व्हिसिंगला आलो होतो. पण आता तिथून पुढे मग आम्ही भगवती किल्ल्यावर आलो आहे. भगवती किल्ल्यामध्ये आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. भगवती किल्ल्याला रत्नागिरी रत्नदुर्ग किल्ला असं पण म्हणतात. ह्या किल्ल्यावर आपल्याला भगवती आईचं मोठं मंदिर बघायला भेटेल आतमध्ये, आणि किल्ल्याच्या भोवती मोठा परिसर, बाजूला समुद्र असं पाहायला भेटेल. आता आम्ही आतमध्ये चढतोय, म्हणजे आतमध्ये जातोय वरती. रत्नागिरी शहरापासून जवळच आहे, मध्ये रत्नागिरी शहराचा हा रस्ता एंड आहे इथं. आता आम्ही आतमध्ये आलोय. हे मंदिर, मंदिराच्या आतमध्ये आपल्याला फोटो काढायला नाही, पण आतमध्ये आपण बघू शकता, इथून दिसतं आपल्याला सुंदर मंदिर आहे. आतमध्ये देवार आहे, म देवीची मूर्ती देखील तितकी सुंदर आहे. आपल्याला आतमध्ये जाऊन व्हिडिओ करायला नाही भेटणार आहे फक्त, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ वगैरे करणार नाही आहोत. बाकी आपण बघू शकता बाजूचा परिसर आपण परत एकदा फिरू. भगवती मंदिर, ज्या मंदिराच्या नावानं ह्या किल्ल्याला देखील ओळखलं जातं, असं हे भगवतीचं मंदिर की एक छान मंदिर आहे. आतमधून सुद्धा छान आहे. आणि ह्या आपण गेटमधून एंट्री केल्या केल्या आपल्याला हे मंदिर दिसतं. आणि मंदिराच्या बाजूचा परिसर हा बघा, आपल्याला असा समुद्रकिनार, इथे जेटी आहे, हा मोठा समुद्र आपल्याला पाहायला भेटतो. हा किल्ल्याच्या सब पूर्ण गोल फिरण्यासाठी अशी ही पाकाडी बनवून ठेवले पायवाट. आणि ह्या बाजूला बघू शकता कसं शांत समुद्र आपल्याला बघायला भेटेल. इथे आता नवीन हे पण झालं आहे, एक जेटी झाले जिथं कार्गोशी, ह्याला ब्रेक वॉटर बोलतात. हे जे खाली आहे ह्याला ब्रेक वॉटर बडी. ह्या साईडला तुम्ही बघू शकता हे नवीन कलाकृती उभी केले शिवाजी महाराजांचे. शिवाजी महाराज, जसं की आपण फादर ऑफ नेव्ही शिवाजी महाराजांना बोलतो, त्याच्या तिथे तिथं एक जहाजाचं हे उभं केलं आहे. चांगली कलाकृती आहे, नक्की व्हिजिट करा. अजून नवीन आहे, अजून झाले नाही तिथं वि फिरायला अजून देतात की नाही माहिती नाही, पण जेव्हा पण चालू होईल तेव्हा नक्की व्हिजिट करा. अशी कलाकृती बनवून ठेवली आहे. आणि आता आपण दुस किल्ला पूर्ण फिरतोय. सो आता आपण झालं मागच्या साईडला आलो आहे, असा गोल राऊंड फिरून आपण तिथे जाणार परत आणि किल्ला खाली उतरणार.